नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रात फेमस झालेला मटणाच्या ताटातला आळणी भात कसा करायचा तो दाखवणार आहे. हा आळणी भात महाराष्ट्रात लोकप्रिय झाला आहे आणि जास्त म्हणजे हा भात पश्चिम महाराष्ट्र म्हणजे कोल्हापूर, सातारा, सांगली, कराड या ठिकाणी फेमस आहे. कोणत्याही हॉटेलमध्ये हा भात थाळीमध्ये असतोच आणि याची पूर्ण रेसिपी मी तुम्हाला शेअर करत आहे. रेसिपी शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. हा आळणी भात तुम्ही कधी खाल्ला नसेल तर ह्याची चव अप्रतिम आहे. जगातील कोणत्याही बिर्याणीला मागे टाकेल. आणि हा भात इंद्रायणी तांदळापासून बनवला जातो आणि मटणाच्या स्टॉकपासून म्हणजेच आळणी रस्स्यापासून बनवला जातो, त्यामुळे याची चव मात्र खूप भारी आहे बरं का. तर मग मंडळी एकदा करूनच बघावं. कसं करायचं माहीत नाही तर चला मी सांगते तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का. सर्वात पहिलं कुकरमध्ये मटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला आळणी भात करण्यासाठी मटणाचा आळणी रस्सा लागणार आहे. मटण शिजवून घेण्याची प्रोसेस मी तुम्हाला आधीही सांगितली आहे कशी ती. कुकरमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे, बारीक चिरलेला एक कांदा घातला, छान असा परतून घेतल्यावर यामध्ये मी मटण टाकलं. मटण तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मटणाचं सुटलेलं अंगचं पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. मटणाला छान तेल सुटल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा हळद घालायचा आहे. यामध्ये आपल्याला आत्ता आलं लसूण पेस्ट घालायचं नाही आहे, कारण आपण भात करताना घालणार आहोत. एक मिनिटभर छान असं परतून घेतलं. यामध्ये आता आपल्याला पाणी ओतायचं आहे. इथे पाणी आपल्याला कोमट करूनच टाकायचं आहे. यामध्ये आपल्याला ह्या शिजलेल्या मटणाच्या स्टॉकपासून मटण आळणी भात बनवायचा आहे, त्याप्रमाणे आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. कुकरचं झाकण लावलं, चार ते पाच शिट्या मंद आचेवर काढल्या. चार ते पाच शिट्ट्यामध्ये मटण छान शिजतं. तुम्ही तुमच्या कुकरप्रमाणे शिट्टी देऊ शकता. कुकरला काही मटण शिजायला जास्त वेळ नाही लागत आणि मंद आचेवर शिजवलं की मटण छान शिजतं. चार शिट्ट्यामध्ये मटण छान शिजलं आहे, बघू शकता तुम्ही. मटण छान शिजलं आहे आणि मटणाच्या या स्टॉकपासून आपल्याला आता आळणी भात बनवायचा आहे. तर आता मटणाच्या या स्टॉकपासून आपल्याला आळणी भात बनवायचा आहे. तर या मटणापासून तुम्ही मटण सुके बनवू शकता. मी हे सगळं मटण बाजूला काढून घेणार आहे आणि या स्टॉकपासून आपल्याला आता मटण आळणी भात बनवायचा आहे. भात बनवण्यासाठी इथे आपल्याला खडा मसाला घ्यायचा आहे. त्यामध्ये मी एक तमालपत्र, एक मोठा चमचा जिरे, इथे मी चार ते पाच लवंग आणि मिरी घेतलेले आहेत, एक मसाला वेलची घेतलेली आहे, दोन दालचिनीचे तुकडे, दोन स्टार फूल घेतलेले आहेत आणि एक हिरवी वेलची. हिरवी वेलची आपल्याला थोडीफार सोलून घ्यायची आहे, म्हणजेच त्याचं तोंड उघडं ठेवायचं आहे. वेलचीचा स्वाद पूर्णपणे भातात उतरतो. वेलचीचा भाताला सुगंधही छान येतो आणि आळणी भाताला फ्लेवरही खूप छान येतो. इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत, ते उभे चिरून घेतलेले आहेत असे पातळ. आणि या भाताला जास्त काही घालायची गरज नाही, एवढ्याच मसाल्यामध्ये खूप छान चविष्ट भात होतो. आणि इथे इंद्रायणी तांदळाचा वापर करायचा आहे. इंद्रायणी तांदळाचा फ्लेवरच खूप छान आहे, त्याचा सुगंधही खूप छान आहे आणि भात मस्त मऊ चिकट छान होतो. आणि इंद्रायणी तांदळाची एक स्वतःची वेगळीच चव आहे. तुम्ही जर वापरत असाल तर तुम्हाला नक्कीच माहिती असेल. तर आता आपल्याला भात कुकरमध्येच बनवायचा आहे. कुकरमध्ये कसं झटपट होतं.
तर इथे मी कुकरमध्ये दोन पळी तेल घातलेलं आहे आणि दोन मोठे चमचे तूप घातलेलं आहे. तुम्ही फक्त तुपातही करू शकता. आणि आळणी भात करायचं म्हटलं की या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मटणाचा स्टॉक, इंद्रायणी तांदूळ आणि तूप, या तीन गोष्टीचं मस्त असं कॉम्बिनेशन म्हणजेच आळणी भात. आणि त्या भाताला मस्त असा फ्लेवर आणण्यासाठी खडे मसाले, भरपूर असा कांदा आणि थोडीशी आलं लसूण पेस्ट. एक नंबर चवीचा भात होतो.
मगाशी दाखवलेले सगळे खडे मसाले यामध्ये टाकले. मस्त तेला तुपामध्ये फ्राय करून घेतले. कांदा टाकला. कांदाही एक चमचा मीठ घालून छान असा परतून घेतला. कांदा कलर बदलेपर्यंत परतायचा आहे. कांदा परततानाच मी मीठ टाकलं आहे चवीनुसार, म्हणजे कसं कांदाही पटकन परतला जातो. यामध्ये आता आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. मी खलबत्त्यातच दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं कुटून घेतलं आहे
आणि ते यामध्ये मी आता टाकून एक मिनिटभर ह्याचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेणार आहे. तुम्ही आलं लसूण पेस्ट मिक्सरलाही करू शकता. आलं आणि लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला तेल सुटेपर्यंत हे छान असं परतून घ्यायचं आहे. एक चमचा हळद टाकली आणि एक मिनिटभर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. इथे मी इंद्रायणी तुकडा वापरला आहे. मला इंद्रायणी अख्खा तांदूळ वापरायचा असलं तरीही चालेल. इंद्रायणी तांदूळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे
आणि यामध्ये टाकून एक मिनिटभर आपल्याला तांदूळ छान असं यामध्ये परतून घ्यायचं आहे.
तांदूळ भिजत वगैरे ठेवायची काहीच गरज नाही, डायरेक्ट स्वच्छ धुवून टाकलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. आता आपल्याला एक मिनिटभर तेला तुपात छान असा तांदूळ परतून घ्यायचा आहे. असा परतून घेतला की भाताची चव दुप्पट होते आणि भात मस्त मोकळा आणि मऊसूत होतो आणि भात चवीलाही खूप छान लागतो. तांदळाच्या दुप्पट इथे मी मटणाचा स्टॉक म्हणजेच मटणाचा आळणी रस्सा घातलेला आहे. जर पाणी अजून लागत असेल तर थोडं गरम पाणी घालायला काहीच हरकत नाही. कुकरचं झाकण लावून मंद आचेवर दोन शिट्ट्या देणार आहे. तुमच्या कुकरप्रमाणे शिट्टी देऊ शकता. अशा पद्धतीने मस्त असा मटन आळणी भात आपला तयार आहे. गरम गरम आळणी भातावर मस्त असं थोडंसं तूप घेतलं आणि असाच खाल्ला तरीही खूप छान लागतो. मटणाचा तांबडा रस्सा किंवा मटणाच्या सुक्यासोबत तर एक नंबरच लागतो. तर मंडळी, या पद्धतीने आपला मटन आळणी भात तयार आहे. हा भात पूर्ण महाराष्ट्रात फेमस आहे, लोकप्रिय आहे. तर तुम्हीही करणार ना? केल्यानंतर नक्की कमेंट करून सांगा कसा झाला तो. रेसिपीला लाईक करा, रेसिपी तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि एक महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर मंडळी, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आत्तासाठी बाय, धन्यवाद.